कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठात मोत्यांची शेती करण्यात आली आहे. विद्यापीठानं गोड्या पाण्यातील मोत्यांच्या उत्पादनात मोठं यश मिळवलं आहे. फक्त एका वर्षात शिंपल्यापासून मोत्यांची शेती साकारत ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी नवी दिशा खुली केली आहे.
कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठात पारंपरिक शेतीला पर्याय ठरणारा आणि विद्यार्थ्यांसाठी कौशल्याधारित संधी निर्माण करणारा एक वेगळाच प्रयोग यशस्वी झाला आहे. प्राणीशास्त्र अधिविभागाच्या मोती संशोधन केंद्रानं गोड्या पाण्यातील शिंपल्यांपासून पहिला मोती निर्माण केला. महाराष्ट्र जैवविविधता मंडळाच्या मान्यतेनं अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेल्या या प्रकल्पात केवळ एका वर्षात ऐंशी टक्के यशस्वी संवर्धन साध्य करण्यात आलं. उद्योजक दिलीप कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर शिंपल्यांचं संगोपन सुरू करण्यात आलं. शास्त्रीय पद्धतीनं देखभाल, अन्न पुरवठा, ऑक्सिजन पातळी आणि प्रदूषणमुक्त पाणी अशा बाबींचं काटेकोर पालन करण्यात आलं.
याच कोल्हापूर जिल्ह्याच्या परिसरामध्ये फ्रेश वॉटर्स म्हणजे नद्यांच्यामधून मिळणारे दोन प्रकारचे दोन ते तीन प्रकारचे बायव्हॉल म्हणजे शिंपले, त्याच्यामध्ये लॅमिलिडन मार्जिनॅलिस, लॅमिलिडन कोरियनस आणि पायरिशिया कोरोगटा या तीन प्रजाती आहेत. त्याच्यापैकी लॅमिलिडन मार्जिनॅलिस या प्रजातीवरती आम्ही गोड्या पाण्यातील मोत्यांचा हा प्रकल्प चालू केलेला आहे. आम्हाला आनंद होतो आहे की अकरा महिन्यानंतर आम्हाला अर्धगोलाकार जो आम्ही एम ओ पी बायवॉलमध्ये सोडलेला होता त्याच्यामध्ये मोत्याचा थर म्हणजे नेकरेचा थर, नेकरे लेअर म्हणतात, तो ज्या त्या प्राण्याच्या क्षमतेप्रमाणे जाणवून आला आणि आम्ही त्याच्यापासून तयार झालेला मोती अकरा ते साडे अकरा महिन्या महिन्यामध्ये अर्धगोलाकार मोती हा आम्ही तयार करण्यात यशस्वी झालेला आहे.
शिवाजी विद्यापीठातील भाग दोनचे विद्यार्थी नव्या शैक्षणिक धोरणानुसार ऑन जॉब ट्रेनिंगचा भाग म्हणून या प्रकल्पात सहभागी झाले आहेत. मोती शेतीचा अभ्यास पीएच डी संशोधनाचा विषय ठरलाय. फक्त पंचवीस ते तीस हजार गुंतवणुकीत बारा ते अठरा महिन्यात तीन ते चार लाखांचं उत्पन्न मिळू शकतं.
सस्टेनेबल असलेली लॅमिलिडस मार्जिनालिस या स्पेसिसवरती माझं पी एच डीचं संशोधन चालू आहे. याच्यामध्ये ह्याच्यात असलेलं पोटेन्शियल किती आहे, पर्ल फॉर्मेशनसाठी कुठले कुठले फॅक्टर्स इम्पॉर्टंट आहेत आणि ह्याच्यामध्ये पर्ल फॉर्मेशन करताना जे शे पर्लची शेती केली जाते तर त्याच्यामध्ये किती वॉटर मेंटेन करावं लागेल, किती फीड त्यांना द्यायचं आहे ॲनिमल्सना आणि त्याच्यामध्ये काय आपल्याला प्रोडक्टिव्हिटी मिळणार आहे, ह्याचा सर्व अभ्यास मी पी एच डीच्या माझ्या संशोधनामध्ये करत आहे. कल्चर केले होते शंभर मोती, त्याच्यातले सध्या आम्ही ऐंशी मोत्यापर्यंत पूर्ण मोती कल्टिवेट केलेले आहेत. ट्वेंटी पर्सेंट मॉर्टॅलिटी रेट आहे आणि त्याच्यातले ऐंशी मोती आता त्याच्यातले पाच मोती आम्ही शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर यांच्या थ्रू आदरणीय कुलगुरू प्रकुलगुरू साहेब यांना दिलेले आहेत.
भारतीय संस्कृतीत मोत्यांचं केवळ अलंकारिकच नव्हे तर औषधी आणि आयुर्वेदीय महत्त्व देखील मान्य आहे. चीनसारख्या देशांनी गोड्या पाण्यातील मोती उत्पादनात जागतिक आघाडी घेतलेली असताना आता भारतातही त्याच्या शक्यता विस्तारत चालल्या आहेत. शास्त्र, प्रयोगशीलता आणि स्थानिक संसाधनांच्या योग्य वापरातून ग्रामीण भागाला अर्थपूर्ण जोडव्यवसाय मिळतोय. याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिवाजी विद्यापीठातील मोती संशोधन केंद्राचा यशस्वी प्रयोग. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवाणी, कोल्हापूर.
हैदराबादमध्ये झालेल्या वेव्ज ॲनिम आणि मांगा.